नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाची इंग्लिश या विषयाची first unit test question paper उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. हा पेपर एकूण वीस गुणांचा आहे आणि वेळ हा एक तासाचा देण्यात आलेला आहे. Question one A, write all capital letters in fancy shapes, two मार्क्ससाठी आहे. कॅपिटल लेटर लिहायचं आहे आणि थोडं फॅन्सी लिहायचं आहे. असं लिहिलं त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी दोन मार्क मिळतील. तुम्ही वेगळ्या पद्धतीने सुद्धा कॅपिटल लेटर लिहू शकता. क्वेश्चन वनमधील B question, fill proper word in the blanks, four मार्क्ससाठी आहे. पहा, त्या ठिकाणी ज्या रिकाम्या जागा आहेत त्या ठिकाणी आपल्याला योग्य शब्द भरायचे आहेत. First, I am a boy. Second, you are a girl. Third, he is happy. Fourth, she is a teacher. Question वनमधील C question three मार्क्ससाठी आहे. Write two names of. First आहे बर्ड्स. बर्डचे कोणतेही टू नेम लिहायचे आहेत. Parrot, crow, sparrow, duck. Second, animals, elephant, lion, tiger, cat, dog. कोणतेही दोन नेम तुम्ही त्या ठिकाणी लिहायचे आहेत. थर्ड आहे vehicles, van, bus, motor car, bicycle. Question two, write down any four meaningful commands, four मार्क्ससाठी आहे. फर्स्ट आहे कम, कम फास्ट किंवा कम क्विकली. सेकंड येते सिट डाऊन. थर्ड आहे रन, रन फास्ट. आणि फोर्थ पण आहे कम, कम स्लोली. त्या ठिकाणी दोन्ही ठिकाणी कम आलेले आहे, पण दोन्ही ठिकाणी आपण वेगवेगळे कमांड्स लिहिलेले आहेत. B question, write rhyming words of four मार्क्ससाठी आहे. बॅट, रायमिंग वर्ड्स आहे रॅट, कॅट. तुम्हाला दुसरे माहिती असतील ते लिहिले तरी चालणार आहे. दुसरा आहे वॉक, ब्लॉक, मॉक. थर्ड आहे कुक, बुक. फोर्थ आहे pen, cane, ben, den, then. C question, write two name of twelve months in your mother tongue, three मार्क्ससाठी आहे. पहा, त्या ठिकाणी आपण लिहून घेतलेले आहे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाची इंग्लिश या विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासली. जर तुम्हाला पाचवीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता पाचवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा.